वाटलं सर पिक्चर? एक मागे फसक्लास दाभाडेचं प पोस्टर पण आहे, तर कसं वाटलं? काय घ- घरातल्यांना सांगाल पिक्चर बघण्यासाठी?
छान. पिक्चर पिक्चर खरंच खूप छान आहे आणि अं, सगळ्यांनी आवर्जून पिक्चर बघावा.
हां. ओके ओके चला ह्या कपलकडे बोलू बघूया आपण. आहोत ते नवीनच लग्न झालेलं दिसतंय यांचं. तर तुम्हाला कसं वाटलं पिक्चर आजचा हा?
नावाप्रमाणेच पिक्चर एकदम फर्स्ट क्लास आहे.
कुणाचं कुणाचं काम आवडलं जास्त चांगलं असं काही?
अं, मला
अमेय वाघ आहे, सिद्धार्थ चांदेकर आहे.
अमेय वाघ अमेय वाघचं काम खूप आवडलं मला त्याच्यामध्ये.
अच्छा, ठीक आहे. Thank you thank you so much. तर बुकमाय शोला हा दा पिक्चर आहे. याच्यामध्ये आपले स्टारकास्ट आहे सिद्धार्थ चांदेकर, जोग मॅडम आहेत, अमेय वाघ आहे, प्लस त्याच्यामध्ये आणखी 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 अमेय वाघ आहेत, निवेदिता सराफ आहेत, राजन भिसे मोठे ॲक्टर आहेत. तर अशी ही टीम आहे. त्याचबरोबर अ, हेमंत ढोमे सरांनी खूप छान डायरेक्शन, रायटर त्यांनी केलेलं आहे. त्यांचे खूप छान पिक्चर या ठिकाणी येत आहेत. तर असा हा छान पिक्चर आज बघण्याचा विचार चालू आहे. तर बघूया आता डेक्कनला हा पिक्चर आहे पुण्यामध्ये. प्लॅनिंग चाललंय जायचं, तर बघूया कसं होत आहे, जायला जमतंय ना जमतंय. तर चला बघणार आहोत आपण आता, बघूया डेक्कनला हा पिक्चर. बुकमाय शोवरून पण तुम्ही हे बुकिंग करू शकता. तुम्ही बघू शकताय काही पिक्चर आपल्या सातारमध्ये येत आहेत पण लगेच जात आहे. तर त्याच्यामध्ये आता हा कुठे गेला पिक्चर? येस, हा दाभाडे पिक्चर आहे, फसक्लास दाभाडे. याच्यामध्ये बुकिंग. त्यानंतर हा पिक्चर जो आहे तो आहे आत्ता कुठे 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 डेक्कनला पिक्चर आहे. डेक्कन डेक्कन कुठे गेला? डेक्कनला पिक्चर आहे, सिटी प्राईड आर डेक्कन, एक वाजता पिक्चर आहे. तर तुम्ही बघू शकता इथल्या सीट आता एक नंबरला मला बसायचं आहे, रॉयल गोल्ड सीट आहे. तर बघूया मिळते का सीट ते आपल्याला. तर या ठिकाणी बुकिंग अशा पद्धतीनं करायचं आहे की एक नंबरचं तिकीट एकशे ऐंशी रुपये, तुम्ही बघू शकताय. ओके, या अशा पद्धतीनं मला बाकी काही नको आहे खायला, पॉपकॉर्न वगैरे. दोनशे एक रुपये तर एकवीस रुपये त्यांनी माझे एक्स्ट्रा घेतलेले आहेत. तर हे तुम्हाला पण एक माहिती होईल की हे कशा पद्धतीने बुकिंग केलं जातं. कंटिन्यू केलेलं आहे. दोनशे एक रुपये अमाऊंट आलेली आहे त्याच्यामध्ये. आणि आता लगेच मी इथं गुगल पेनं पेमेंट करूया आपण या ठिकाणी. तर अशा पद्धतीनं दोनशे एक रुपयाचं मी हे तिकीट काढलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे डन झालेलं आहे. Yes, book my show, please wait.
चला लगेच आपण निघतोय, पंधरा मिनिट राहिले आहेत पिक्चरला. First class फसक्लास दाभाडे first day first show. बघू शकता तुम्ही, मी पण आता आवरून रेडी आहे आहे मी आता ट्रॅफिक भरपूर आहे. एक पाच ते दहा मिनिट राहिले आहेत पिक्चरला जाण्यासाठी. मागे पण ट्रॅफिक जास्त आहे. लोकेशनमुळे मी आलो, नेव्हिगेशनमुळे पोहोचलोय. बघूया कुठं आहे आता. हे डेक्कनला पोहोचलोय मी. तर हा डेक्कनचा चौक आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकताय. पूर्ण गर्दी, ट्रॅफिक पुणेकर. आणि या ठिकाणी हे आर डेक्कन आणि आपला हा फसक्लास दाभाडे हा पिक्चर आता मी बघणार आहे. तर चला, लेट झाले, पाचच मिनिट राहिले आहेत. तर चला लवकर लवकर जायचं आहे आपल्याला पिक्चर पाहण्यासाठी. मित्रांनो लेट झालंय, पाचच मिनिट राहिलेले आहेत पिक्चरला चालू होण्यासाठी. चला चला लवकर, चला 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 ना. झालं बंद, झालं बंद. चला चार मिनिटं राहिलेत मित्रांनो एक वाजायला. वेळेत पोहोचलोय आपण. तर या ठिकाणी थिएटर आहे फर्स्ट क्लास.
जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब.
चला, खूप छान पिक्चर होता. हेमंत ढोमे सर, फॅमिली बघण्यासाठी पिक्चर खूप छान आहे. खास करून साधारण मी पुण्यात फर्स्ट डे फर्स्ट शो पाहण्यासाठी आलेलो आहे. तर खूप छान Hemant Dhome team sir, great. तर नमस्ते, मी आपला Yogesh Kumbhar. मी आज कामानिमित्त पुण्यात आलो होतो. तर first day first show फसक्लास दाभाडे हा पिक्चरचा पाहायचा होता. तर प्रेक्षक वर्ग पण माझ्यासमोर आहे, तर त्यांच्याशी आपण बोलूया की बाबा कसा वाटला हा तुम्हाला पिक्चर.
मस्त होता एकदम.
या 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 काय लागलं नाही सर. तर कसा वाटला हा पिक्चर? फॅमिलीसाठी बघण्यासाठी खूप छान पिक्चर आहे, तर तुम्ही काय सांगाल?
व्यवस्थित पिक्चर आहे, फॅमिली शो पूर्णपणे. तर अ, नक्की सगळ्यांनी आवर्जून भेट द्या आणि
कसं वाटलं सर पिक्चर? एक मागे फसक्लास दाभाडेचं प पोस्टर पण आहे, तर कसं वाटलं? काय घ- घरातल्यांना सांगाल पिक्चर बघण्यासाठी?
छान पिक्चर पिक्चर खरंच खूप छान आहे आणि अ, सगळ्यांनी आवर्जून पिक्चर बघावा.
हां, ओके ओके. चला ह्या कपलकडे बोलू बघूया आपण. होते नवीनच लग्न झालेलं दिसतंय यांचं. तर तुम्हाला कसं वाटलं पिक्चर आजचा हा?
नावाप्रमाणेच पिक्चर एकदम फर्स्ट क्लास आहे.
कुणाचं कुणाचं काम आवडलं जास्त चांगलं असं काही?
अं, मला
अमेय वाघ आहे, सिद्धार्थ चांदेकर आहे.
अमेय वाघ, अमेय वाघचं काम खूप आवडलं मला.
अच्छा,
त्याचं.
ठीक आहे. Thank you, thank you so much. खूप सुंदर पिक्चर होता घेण्यासारखा, तर सगळ्यांनी बघितलं पाहिजे. हेमंत ढोमे सर, फॅमिलीसाठी खूप छान असा पिक्चर तुम्ही बनवलेला आहे. असेच खूप छान छान पिक्चर आमच्यासाठी बनवा. Thank you.